मला आठवत आहे की त्या काळामध्ये वाढवण बंदराची चर्चा सुरू झाली जनतेचा विरोध आहे जनतेचा विरोध आहे मला शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की उद्धव तो स्वतः जा तिथल्या लोकांना भेट आणि त्यांचं ऐकून घे ते काय म्हणतायत आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे मी आलो होतो कोणत्या विभागात होतो काय काही लोक सांगतील आणि माझ्या लक्षात आलं की तरुण मुलं त्याच्यानंतर माता भगिनी सगळे वृद्ध आम्हाला काही झालं तरी वाढवण बंदर नको जीव गेला तरी चालेल आणि जर करणार असाल तर आम्हाला गोळ्या घाला आणि आमच्या छाताळावरनं जाऊन मग वाढवण बंदर करा एवढ्या तीव्र भावना त्यांनी माझ्याकडे व्यक्त केल्या होत्या मी घरी गेलो आणि शिवसेना प्रमुखानं सांगितलं की अशा तिथल्या तीव्र भावना आहेत शिवसेना प्रमुखांनी तात्काळ जोशींना फोन लावला होता आणि त्यांना सांगितलं होतं की पंत वाढवण बंदर रद्द मग आता तेव्हा घेतलेला निर्णय याला परत कोणी हवा भरली आणि हवा भरली ती भरली जनतेच्या विश्वासाला किंमत न देता तुम्ही जर का प्रकल्प राबवणार असाल तर माझं म्हणणं राबवूनच बघा राबवूनच बघा तुम्ही काय प्रकल्प राबवणार जनतेचा बुलडोजर तुमच्या सरकारवर उद्या आम्ही फिरवणार आहोत हा जनतेचा बुलडोजर आहे जेव्हा तुम्ही तिकडे खुर्चीवरती बसता तेव्हा तुमच्याकडे सगळी मस्ती असते मस्तीच आता संजय आपण जे बोललात की यांच्या डोक्यात अहंकार गेलेला आहे मी आजच पेपरमध्ये वाचलं आर एस एस चे जे सरसंघचालक आहेत मोहन भागवत ते असं म्हणाले की रावण विद्वान होता रावण निदान विद्वान तरी होता पण अहंकारामुळे त्याचा घात झाला हे तर विद्वान पण आहेत नुसताच अहंकार आहे उपयोग काय म्हणजे रावण रावण रावणाचा वध हा प्रभू श्रीरामचंद्राने केला पण तरी देखील रावण विद्वान होता असं मोहनजी भागवत म्हणतायत पण तुम्ही जे बसवलेत तिकडे ते विद्वान पण नाहीये बरं वाढवण बंदर नक्की कोणासाठी करताय काय विकास होणार आहे कोणाचा विकास होणार आहे इथे जे माझ्या समोर बसलेले आहेत त्यांच्यापैकी किती जणांना रोजगार मिळणार आहे आणि विकास जर का मोदीजी तुम्हाला वाटत असेल की आत्ता निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही आलात येतील आणि हात जोडून सांगतील भाई ओर बहिनो मेरावर पालघर का बहुत पुराना रिश्ता आहे सांगू शकतात कारण कुठून कुठून यांचे रिश्ते काढतील हे सांगतायत नाही रिश्ते है ठीक आहे देखील रिश्ता कोण निभाय का रिश्ता है तो रिश्ता निभाओ नुसतं मोदी परिवार म्हणून चालणार नाही मोदीजी तुमच्या परिवारात तुम्ही आणि तुमची खुर्ची दोघच जण आहात दुसरे परिवार कोणीच नाहीये आणि आज हे सगळे इकडे जमलेले आहेत मला एकदा जरा सगळ्यांनी सांगा असं समजा ही जनसुनावणी आहे मला सांगा किती जणांना वाढवण हवंय आणि किती जणांना नकोय नकोय त्यांनी हात वर करा अरे नाही एवढा असा गुळमुळ त्यांनी नाही म्हणत जरा जोरात बोला जरा एकदा एकच जिद्द एकच जिद्द एक जरा हात वर करा आणि प्रेसला सांगतो ही घ्या जनसुनावणी आमची ही घ्या ही घ्या आणि मी तुम्हाला वचन देतोय तुम्हाला एक कट्टर लढवई कार्यकर्ती भारतीताई दिलेली आहे उद्या ती लोकसभेत जाणार तुमच्या आशीर्वादाने नक्की जाणार आणि पहिल्या प्रथम वाढवण बंदरचा फडसा पाडणार हे माझं वचन आहे तुम्हाला हे वचन आहे कारण यांना जो परिवार म्हणून म्हणतायत तो परिवार म्हणजे यांचे फक्त सुटा बुटातले मित्र आहेत हे समजा धरून चला वाढवण बंदर झालं कोणाच्या घशात जाईल तुम्ही हळू बोलता एवढं झालं तर दिल्लीपर्यंत आवाज जाणार कसा जरा मोठ्याने बोला कोणाचा मित्र आहे आहे ना मग विकास कोणाचा होणार आणि मग माझ्या मच्छीमार लोकांचं काय होणार तुम्ही हे सगळं बघितलेलं आहे जेव्हा जनसुनावणी झाली तेव्हा किती फौजफाटा लागला होता लागला होता ना आणि तुम्ही सुद्धा जनता सुद्धा किती संख्येने आली होती म्हणजे चित्र आहे निवडणुकीच्या तोंडावरती एवढा फौजफाटा लावून जर काही जनसुनावणी घेण्याचा अट्टाहास करत असतील दुर्दैवाने जर काय परत आले येऊच शकत नाहीत पण दुर्दैवाने परत आले तर सांगता येत नाही कदाचित रणगाड्या आणून सुद्धा इकडे वाणवण बंदर पूर्ण करायचा ते प्रयत्न करतील आणि म्हणून आताच ही वेळ आलेली आहे याला गाडायचं असेल तर आत्ताच कारण आता हे नम्र आहेत आता पाया पडतील आणि एकदा जर का तुम्ही भुललात तर मागे एक घोषणा होती एके भूल हा ती किती महागात पडले बघा कारण आता हे सध्या दिवस चालले ते निवडणुकांचा वारं वाहत आहे गद्दारांचे दोन मालक महाराष्ट्रामध्ये फिरतायत कोण गद्दार तुम्हाला माहिती आहे आणि मालक कोण तेही माहिती सरळ उघड सांगतो कारण परवा मी जेव्हा वृत्तपत्र पत्रकार परिषद घेतली तेव्हा मी बोललो की यापुढे मी जी काही टीका करणार आहे ते देशाच्या पंतप्रधानांवरती नसेल तर नरेंद्र मोदींवरती असेल कारण देशाच्या पंतप्रधानांचा मी कधी अपमान करणार नाही करू शकत नाही करू इच्छित नाही पण निवडणुकीमध्ये जर का ते येऊन एक तर तुमचा संबंध काय महाराष्ट्राशी महाराष्ट्राच्या बाहेरच्या आहात तुम्ही आणि महाराष्ट्रामध्ये येऊन जी शिवसेना शिवसेना प्रमुखांनी भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी साठी स्थापन केली तिला जन्म दिला त्या शिवसेनेला तुम्ही नकली म्हणता अरे नकली शिवसेना म्हणाले ती काय तुमची डिग्री आहे की काय ही काय तुमची डिग्री आहे ही नकली आहे पण आहे मग त्यांचे दुसरे पार्टनर आले खांडे पक्षाचे दुसरे नेते अमित शहा ते बोलून गेले शिवसेना नकली आहे बोला तुम्ही पण मी तुम्हाला जे भारतीय जनता पक्षाला म्हणतोय भाडखाऊ आहे आहे भेकड आहे भ्रष्ट आहे नाही नुसतं मी काहीतरी बोलायचं म्हणून भची बाराखडी नाही बोलत आहे मी भेकड एवढ्यासाठी म्हणतोय की ज्या पद्धतीने त्यांनी आपले गद्दार फोडले ईडी इन्कम टॅक्स सीबीआय च बंदूक लावली त्यांच्या डोक्यावरती आणि घेऊन गेले या इथूनच पालघर बंदच गेले ना ते सुरतेला म्हणूनच मी पालघर मध्ये आलोय बघू याच्या पुढे कोण गद्दार जाऊ शकतो गुजरातला तेच बघायला आलेलो आहे तुम्ही बंदूक लावून घेऊन गेला तुमच्यामध्ये ताकद नाहीये आज माझ्याकडे मी तुम्ही माझं पक्ष चोरलायत माझं चिन्ह पळून नेलेलं आहात अरे कशाला माझे वडील तुम्ही चोरण्याचा प्रयत्न करताय एवढे तुम्ही काय बोलायचं त्यांना बोलू द्या सोडून द्या त्यांना पण तरी देखील हजारो माणसं माझ्यासोबत आली कशासाठी आलेली आहेत काय येऊ शकता ती आजपर्यंत भगवा झेंडा फडकत होता डोलाने त्याच्या बरोबरीने कम्युनिस्टांचा लाल झेंडा फडकतोय इकडे काँग्रेसचा झेंडा फडकतोय आणखीन तिकडे माझे काही मित्र आहेत त्यांचे झेंडे फडकतायत तुम्ही शिव शिवसेना संपवाल्याने निघालात उद्धव ठाकरेला संपवाल्याने निघालात ही यांची वृत्ती आहे जो यांना देईल साथ त्यांचा करणारे घात ही यांची श्लोगन आहे गेल्या एकोणीसशे निवडणुकीमध्ये ढवळे साहेब आपण म्हणालात की या पालघरनी चमत्कार केला पण तेव्हा आम्ही एक चूक केली होती आम्ही मोदी पंतप्रधान व्हावे म्हणून ह्याच पालघरमध्ये येऊन प्रचार केला होता आणि मग तुम्ही विचार करा मोदी पंतप्रधान होण्यासाठी म्हणून जी शिवसेना कठीण काळापासून मोदींच्या सोबत राहिली ती शिवसेना मुळासकट संपवा जे निघतात ते पालघरकरांना काय नाही देऊ शकतील कोण आहे त्यांच्या बरोबर भले आम्ही आमची तुम्ही नकली सेना म्हणून जी चेष्टा टवळी करताय पण अमित शहाजी तुमच्या गाडीमध्ये अस्सल भाजपाचे लोक किती राहिलेत बघा का सगळ्या तुमच्या स्टेपने आतमध्ये बसलेले आहेत म्हणून मी यांना भाड खाऊ म्हणतो कारण त्यांच्या स्वतःच कोणीच नाहीये सगळे याला फोड त्याला फोड त्याला फोड आता आमदार भुसारा सांगत होते मी आपण आपलं महाविकास आघाडीचं सा सरकार असताना काय काय कामं केली आणि मला ते सांगत होते की उद्धवजी बोलायला लागलं तर तासभर पुन्हा पूर्णांनी आणखीन बरंच बोलता येईल एवढी कामं आपण केली होती मग एकदा माझं काय मत आहे की निवडणुकीमध्ये एकमेकावरती दोष आरोप करण्यापेक्षा अशी एक निवडणूक करा माझी तयारी आहे इकडेच व्यासपीठ लावू मोदीजी तुम्ही या मी महाराष्ट्राचा माजी का होईना पण मुख्यमंत्री म्हणून येतो मी अडीच वर्षात काय केलं हे मी सांगतो तुम्ही दहा वर्षात काय केलं हे तुम्ही सांगा नुसतं आपली टीका करायची प्रत्येक भाषणामध्ये अरे उद्धव ठाकरे जर का तुम्ही संपवला आहात तर मोदीजी तुम्ही विश्वगुरू आहात संपूर्ण जगातले लोकप्रिय नेते आहात पण तुम्हाला प्रत्येक सभेमध्ये उद्धव ठाकरेचा उद्धार केल्याशिवाय तुमचं भाषण पूर्ण का नाही होत अमित शहा तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात आता होतात म्हणायला पाहिजे कारण आता त्यांचं संपलं कामच तुम्ही तिकडे चीनला उत्तर द्यायला पाहिजे जो चीन अरुणाचलमध्ये घुसतोय लडाख मध्ये घुसतोय इकडे ती ति, त्या तिकडे शेपट्या घालतात चीन घुसला तरी चालेल पण उद्धव ठाकरे संपला पाहिजे संपवा माझं आव्हान आहे उद्धव ठाकरेला संपवून दाखवा हे माझ्या हे सगळे उद्धव ठाकरेचे प्रेमी माझ्या समोर बसलेले आहेत महाराष्ट्रभर पसरलेले आहेत अ तुम्हाला आम्ही निवडून दिलं होतं ते चीन पाकिस्तान वगैरे वगैरे जे देशाचे शत्रू आहेत त्यांना संपवण्यासाठी दिलं होतं पण देशाचे शत्रू मोकाट आहेत त्यांच्याकडे बघायला सुद्धा तुमची काय हवा टाईट होते घाबरता पण इकडे फणा काढून बसता आणि तिकडे शेपट्या घालून फिरता हा तुमचा भाडखव जनता पक्ष नाही तर तो दुसरा कोणता जनता पक्ष आहे ना खाऊंगा ना खाणे दूंगा डवळे साहेब आपण बोललात ते बरोबर आहे आणि मला खरंच बरं काय वाटतंय की ग्रामीण भागात कुठेही जा प्रत्येक जला विचारलं की तुम्ही मत कोणाला देणार ते सांगतात यावेळेला काही हो भाजपला आम्ही मत देणार नाही मोदींना तर अजिबात देणार नाही आणि महत्वाचा मुद्दा जो प्रचारातला आहे प्रचारातला म्हणण्यापेक्षा लोकांच्या मनातला आहे तो प्रश्न मी तुम्हाला विचारतो तुम्हाला देशात सरकार पाहिजे ना हो की नाही मग तुम्हाला मोदी सरकार पाहिजे की भारत सरकार पाहिजे पण ते तर जाहिरात करतात मोदी सरकार ते तर तुम्हाला सिद्ध करून दाखवावं लागेल मैं जो आपल्या देशाच्या सरकारला स्वतःचं नाव लावतो तो, तो उद्या माझ्या देशाचं नाव बदललं तर काय करू शकल तुम्ही हा भारत माझा देश आहे भारत माता माझी माता आहे मोदीजी तुमचं नाव तुमच्या दाराच्या पाठीवर लावा माझ्या देशाच्या पाठीवरती तुम्हाला लावता येणार नाही काय तुम्ही आता उद्या पंतप्रधान पद पदावर उतरल्यानंतर कदाचित तुम्ही झोडी अडकून जाल कुठे गुहेत तर गुहेच्या बाहेर लावा नाही तर परत गेल्यानंतर तुमच्या दाराच्या बाहेर मोदीचं नाव लावा पण माझ्या देशाच्या सरकारवरती मोदी नाव पुन्हा लावता कामा नये येता कामा नये अरे एकशे चाळीस कोटीचा हा देश एक माणूस सगळ्यांना गुलाम बनवू शकतो एक माणूस जणू काही स्वर्गातून अवतरलेला आहे आणि तुम्ही माझे गुलाम आहात अशा पद्धतीने राजवट तो चालू शकतो आणि आम्ही काय नेबळाटासारखे पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपकी बार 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 काय ना आपकी बार भाजपात तडीपार तडीपार करून टाका यांना घराणेशाही ते आमच्यावरती आरोप कर, करतात अरे मी तर नेहमी सांगतो की मला अभिमान आहे माझ्या आई वडिलांचा मला अभिमान आहे आणि मी तयार आहे जसं मोदींना मी सांगतो एका व्यासपीठावरती येऊन तुम्ही तुमच्या दहा वर्षाचा हिशोब मांडा मी माझ्या अडीच वर्षाचा मांडतो आणि लोकांवरती सोडा मग ईव्हीएम मध्ये खेळ नाही करायचा ईडी इन्कम टॅक्स सीबीआय नाही लावायचं लोकांना निर्णय घेऊ द्या माझी तयारी आहे एक तर लोक तुम्हाला घरी पाठवतील ना तर लोक मला घरी पाठवतील मला मंजूर आहे जनतेचा फैसला मला मंजूर आहे पण सगळीकडनं जणू काही हे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय वाले यांचे घरगडी आहेत अशा पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांच्या मागे लावायचे अहो सारा तो अमोल कीर्तीकर तुम्ही येऊन बघा चांगला तरुण पोरगा आज उभा राहिलेला आहे तिकडनं निवडून येतो जशी भारती येते ना तसं अमोल कीर्तीकर तिकडनं निवडून येतोय पण अमोल कीर्तीकरचं नाव जाहीर झालं लगेच ईडीवाले मागे काय दुसरं कामधंदा नाही उद्योग नाही लगेच अमोल कीर्तीकरला बोलवलं तिकडे ईडीच्या चौकशीसाठी कशाला कोरोना काळामध्ये आणि खिचडी घोटाळा केला कसला खिचडी घोटाळा अहो तुम्ही एवढं जे खाऊन बसलेले आहात निवडणूक रोख्यांचे आठ हजार कोटी हे तर काहीच नाहीये त्याच काळामध्ये जो पीएम केअर फंड म्हणून गोळा केला होता लाखो कोटी रुपये त्याच्यामध्ये गोळा झाले लाखो कोटी रुपये कोण बोलते त्याच्यावर एक साधा माझा कार्यकर्ता त्याच्यावर तुम्ही खोट्या आरोप लावता खिचडी घोटाळा केला म्हणून तिकडे एकाला तो तुरुंगात टाकला त्याचा ज्या कंपनीचा मालक आहे तो मिंढेकडे गेलाय तो मोकाट आहे पण त्याच्याकडे काम करणारी जी लोक आहेत त्यांना तुम्ही ईडी आणि सीडी ईडी बीडी सगळं काय त्याच्या मागे लावताय ही तुमची लोकशाही पण पीएम केअर फंडाचा जो घोटाळा आहे त्याची चौकशी नाही करायची त्याच्यावरती प्रश्न नाही विचारायचा पीएम केअर फंड हा खाजगी फंड आहे कोणाचा खाजगी मग चा अर्थ काय तुम्ही हास्य जत्रा बघत असाल ना पाहता की नाही का बघत नाही की होती की नाही त्याच्यामध्ये ते काय बघा प्रभाकर मोरे आहे ना मग पीएमचा अर्थ काय प्रभाकर मोरे फंड आहे पीएमचा पीएमचा अर्थ काय पीएम केअर फंडाचा अर्थ काय मग प्राईम मिनिस्टर त्याचा जर का अर्थ नसेल तर तो खाजगी फंड कोणाचा आहे आणि उद्या मोदी खाली उतरल्यानंतर तो फंड कोणाच्या ताब्यात जाणार आहे ह्याचं उत्तर मला त्यांनी द्यायला पाहिजे पण एका बाजूला भरपूर घोटाळे करायचे बरं घोटाळे केल्यानंतर अमित शाह तुम्हाला जर का वाटत असेल की तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा नाही अजिबात नाही तुमचे जे काही चोचले चाललेले आहेत भ्रष्टाचारी ते येतो का मेळवावा म्हणजे कोणी किती भ्रष्टाचार केलेला आहे मी पा, मागे पण सभेत सांगितलं की कि किती कोटीचा घोटाळा केला किती पैसे खाल्ले पाच कोटी हाकलून द्या याला किती केले पन्नास कोटी थोडा बाजूला ठेवा आपल्याला काहीतरी गद्दार विकत घ्यायला येतील पन्नास खूक आहेत ना बाजूला घ्या मग पाचशे कोटी अरे याला घ्या सत्तर हजार कोटी अरे हे तुला उपमुख्यमंत्री करतो याचा घोटाळा मोठा तेवढा यांच्याकडे मान मोठा कोणत्या तोंडाने तुमच्या तोंडाला लागले शेण आणि तुमचा तोंड हुंगाला तुम्ही येत आहे पूर्ण नख भ्रष्टाचाराने बरबटलेली पार्टी आहे एक सुरा त्यांच्यामध्ये ओरिजिनल भाजपाला आता शिल्लक राहायला असेल नसेल असेल तो या उपऱ्यांच्या सतरंजा उचलायला त्यांनी ठेवलेला आहे सगळे उपरे येत आहेत है। कोण आहे मिंधे कुठून आले शिवसेनेतून आले दुसरे सत्तर कोटी सत्तर हजार कोटी वाले कुठून आले पवार पवारसाहेबांकडून आले एक गोष्ट तुम्हाला आता नक्की कळली पाहिजे की जी भाजपच्या लक्षात आलेली आहे जसं काही वर्षांपूर्वी अचानक आपले मोदीजी संध्याकाळी आठ वाजता टीव्हीवरती आले होते आणि त्यांनी घोषणा काय केली होती आज रात्री बारा पासून सगळ्या ज्या नोटा आहेत त्या नुसत्या कागदाच्या तुकडे असतील त्यांना काडीची किंमत राहणार नाही मी नोटबंदी जाहीर करतो आहे आता त्यांना लक्षात आलंय की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनी नाणेबंदी केलेली आहे या महाराष्ट्रामध्ये मोदींचं चा नाणं चालणार नाही इकडे ठाकरे आणि पवारांचंच नाणं वाजणार मोदींचं नाणं वाजू शकत नाही आणि म्हणून ही, ही सगळी फोडाफोड चाललेली आहे शिवसेना फोड राष्ट्रवादी फोड अरे बरं मला एक कळत नाही आपल्यातनं जे काही मिंदे तिकडे गेले ते वा आता वर तोंड करून सांगतायत की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार सोडले म्हणून आम्ही तिकडे गेलो मग अजित पवारांना विचारायचे तुम्ही काय गेलात स्वतः शरद पवार हयात असताना शरद पवारांनी पवारांचे विचार सोडले म्हणून तुम्ही तिकडे गेलात साहेब आहेत ना तुमच्यापेक्षा जास्त लोकप्रिय शरद पवार आहेत आणि पवार, पवार साहेब मी काँग्रेस पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतोय राज्याच्या कानाकोपऱ्यात गद्दारांविरुद्ध एक चीड निर्माण झालेली आहे आणि बाळासाहेबांचे विचार बाळासाहेबांचे विचार कोण ऐकतोय हे मिणे जे काय कुंतात माईक वरती हे बाळासाहेबांचे विचार नाही अरे शिवसेनेचा दरारा काय आहे एक फोन बाळासाहेबांचा गेल्यानंतर दिल्लीतले लोक कापायचे चढा चढा आता दिल्लीतला फोन आला का मेंढ्यांची दाढी कापते चढा चळा हे शिवसेनेचे विचार अरे संपून टाकलं तुम्हाला तुम्हाला कळलंच नाही कधी तुमच्या पायाखालची बुडाखालची सतरंजी त्यांनी काढून घेतली अजून पालघरचा उमेदवार जाहीर करू शकत नाहीयेत मिंदे स्वतःच्या मुलाची उमेदवारी जाहीर करू शकत नाहीयेत मी तर एकवीस उमेदवार जाहीर करून टाकले लागले सुद्धा कामाला या इकडनं लढवई एक भारती ताई तुमच्या मधलीच एक महिला सर्वसाधारण महिला ही मी उद्या लोकसभेवरती तुमच्या आशीर्वादाने पाठवायला दिलेली आहे इथे हे त्या बरोबर आले आणि गेले आधीच्या पोटनिवडणुकीमध्ये आपल्या विरुद्ध होते नंतर हेच त्यांना घेऊन आले होते साहेब हेच उमेदवार चांगले आहेत का रे म्हटलं आपल्याकडे कोणी उमेदवार नाही नाही हेच चांगले आहेत मग दिले मग ते आले जर का जर का त्यांना त्यांच्या पत्रिकेत योग असेल आणि पुन्हा उमेदवारी मिळाली प्रचाराला आले तर त्यांना पहिला प्रश्न विचारा की इतके वर्ष तुम्ही म्हणजे ही गेली पाच वर्ष त्याच्या आधीचे काही महिने लोकसभेमध्ये कधीतरी पालघर आणि वाढवण बंदरासाठी तोंड उघडलं होतं का लोकसभेत हा पहिला त्यांना प्रश्न विचारा मी नुसतं इकडे काय विध्वंस करायला आलेलं नाहीये वाढवण बंदर तुम्हाला नाही म्हणून मी नुसतं नाही बोल का मी जिंकलो नाही एवढा मी नतग्रष्ट नाहीये वाढवणला तर मी विरोध करतोयच वाढवण होऊ देणार नाही तर वचन तुम्हाला देतोच आहे पण मी मुख्यमंत्री असताना मी जवाहरला येऊन गेलो होतो कारण पालघर जिल्हा हा एक खूप वैशिष्ट्यपूर्ण जिल्हा आहे या पालघर जिल्ह्याला उत्तम समुद्र किनारा लाभलेला आहे म्हणून तर बंदर इकडे आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे याच पालघर मध्ये महालक्ष्मी आहे जीवदानी आहे वसेचा किल्ला आहे अर्नाळा किल्ला आहे शिरगावचा आहे केळवे माहीचा आहे गंभीरगड आहे आणि जवाहार सारखं एक उत्तम ठिकाण असं आहे की जिकडे आपण हिल स्टेशन बनवू शकतो आणा ना काहीतरी असे प्रकल्प आणा पर्यटन चांगलं वाढेल माझे आदिवासी बांधव आहे तिकडे आदिवासी समाज मोठा आहे त्यांचं एक पारंपरिक काय आहे सगळं त्यांची संस्कृती आहे वारली कला आहे काय नाही या पालघर मध्ये पण जे आहे ते गाडून टाकायचं आणि जे दिसतंय विकास म्हणून फक्त मित्रांच्या खिशामध्ये तुम्ही पालघर घालणार असाल तर मित्रांचा खिसा फाडून आम्ही पालघर जिल्ह्याचा विकास करून दाखवू आता उन्हाळा सुरू झालाय आणि एक नेहमी फोटो येतो पालघर बनला पालघर जिल्ह्यातला की विहिरीने तळ गाठलाय चहू बाजूने गोल अशा माझ्या माता भगिनी आतमध्ये त्या त्यांच्या बादल्या ठोकून बसल्या पण खाली दगड दिसतोय येतो ना फोटो नेहमी काय एवढे वर्ष झाले तरी पाणी टंचाईकडे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आजपर्यंत जेवढे खासदार झाले त्यांनी का लक्ष दिलं नाही पालघर जिल्हा तुम्ही वेगळा केलात पण ह्या पालघर जिल्ह्याचं जे काही वैशिष्ट्य आहे ते वैशिष्ट्य कायम ठेवून आमच्या ह्या सगळ्या लोकांना इथल्या इथे रोजगार उपलब्ध होईल असे उद्योग इकडे का आणत नाहीत अरे मी तर विचार करत होतो ते सुद्धा आज तुम्हाला विचारून टाकतो माझ्या मनामध्ये तर आजही आहे तेव्हा सुद्धा होतं की पालघर जिल्ह्याचा विकास असा उत्तम झाला पाहिजे पर्यटनासाठी उत्तम जिल्हा आहे पालघरमध्ये मला वाढवण पोर्ट नको पण पालघरमध्ये पालघर मध्ये मला एअरपोर्ट आणायचा होता मी आजच विचारतो तुम्हाला एअरपोर्ट हवाय की नकोय हो असेल तर वर करा हात नसेल तर नाही करा मग असे काहीतरी विषय आणा सगळे चांगले उद्योगधंदे गुजरातला न्यायचे गद्दार गुजरातला न्यायचे आणि इकडे वाढवण बंदर करायचं तिकडे बारसुमारे रिफायनरी नाणारची रिफायनरी मीच रद्द केली होती आणि बारसूची सुद्धा मी सांगितलं होतं तिथल्या जनतेचा विरोध असेल तर बारसूला सुद्धा रिफायनरी होणार नाही मी तिकडे पण जाणारे गेलो होतोच पण सगळे विध्वंस करणारे उद्योग हे महाराष्ट्राच्या माथी मारायचे आणि चांगले उद्योग हे गुजरातला पळवायचे मोदीजी तुम्ही गुजरातचे पंतप्रधान नाही तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात सगळ्यात चांगल्या गोष्टी आमच्या गुजरातची काही वयत नाहीये मी अनेकदा म्हटलं की गुजरात सुद्धा आमचा आहे इथे सुद्धा काही गुजराती माता भगिनी बांधव आले असतील या पालघरमध्ये राहतात मुंबईत राहतात महाराष्ट्रभर राहतात त्या गुजराती समाजाशी आमचं वय नाही उद्या इंडिया आघाडीचं सरकार येणारच होय मी अभिमानाने आणि अगदी आत्मविश्वासाने सांगतोय इंडिया आघाडीचं सरकार हे तीनशे पार करून येणार म्हणजे येणारच हे आज राज्याचं नव्हे देशातलं चित्र सांगतंय आणि इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर गुजरातच्या हक्काचं जे असेल ते आम्ही देऊच पण महाराष्ट्राच्या हक्काचं असेल ते आम्ही कोणाला ओरबाडायला देणार नाही नाही म्हणजे नाहीच मोदीजी तुम्हाला सुद्धा देणार नाही करा ना संपूर्ण देश आहे तुमचा होता आता नाही दहा वर्ष खूप झाली दहा वर्ष संपूर्ण देशाने तुम्हाला संधी दिली त्या संधीचं सोनं करायच्या ऐवजी तुम्ही माती करून टाकली आता बस झालं आता आमचं काय आहे ना ते आमचं आम्ही बघून घेऊ आता आमच्या लक्षात आलेलं आहे पूर्वी असं वाटत होत की मजबूत देश पाहिजे असेल तर सरकार मजबूत पाहिजे पण आता माझ्या लक्षात आलंय की जर का देश मजबूत पाहिजे असेल तर सरकार संमिश्र पाहिजे मिलीजुली सरकार पाहिजे कारण एका पक्षाचं आणि एका व्यक्तीचं सरकार हे देशामध्ये हुकुमशहाला जन्म देऊ शकतो तो आता दिलेला आहे आणि त्याला आत्ताच जर का आपण गाडून टाकलं नाही आणि आपल्या सगळ्या इंडिया आघाडीचं संमिश्र सरकार या देशात आणलं नाही तर मग आपल्या देशाला देशा कोणी वाली नाही ती भारत माता सुद्धा बोलेल अरे काय रे तुम्ही माझ्या पोटी जन्मालात माझं स्वातंत्र्य तुम्ही टिकू शकला नाहीत का म्हणून तुम्ही मला माता म्हणता आणि त्याच करता ही निवडणूक ही नुसती वाढवण बंदरासाठी नाहीये हे पालघरच्या विकासासाठी आहे राज्याच्या हितासाठी आहे आणि माझ्या देशाचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी ही निवडणूक आपल्याला जिंकावीच लागेल आज भारती ताई सगळ्यांना माहिती आहे भारती ताईचं चिन्ह काय जरा जोरात पोचलय गावागावात आज तुम्ही सगळे आलायत मी जे मी बोललोय वाढवण बद्दल तुम्हाला पटलंय वाढवण संघर्ष समितीचे नेते कोण सगळे पटलंय मी काय बोललो जाहीर सभेत बोललेलो आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी एकदा बोलल्यानंतर पुन्हा मागे फिरत नाही एकदा बोललो तर बोललो तुम्ही आपलं सरकार आणा वाढवण बंदराचा विषय त्यांच्या सरकारच्या कागदावर मी पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यानंतर मात्र जे चांगले उद्योग आहेत जे पर्यावरणाची हानी करणार नाहीत जे माझ्या मच्छीमार समाजाच्या पोटावरती पाय देणार नाही अरे साधी गोष्ट आहे गेल्या आठ दहा दिवसापूर्वी एका मच्छीमार नौकेला एका जहाजाने धडक दिली नुकसान भरपाई मिळाली काही नाही कोण होते देव जाणे मेले तर मेले नाही ना मेले असतील तर पुरून टाका नसतील तर घरी पाठवा हे असं सरकार दळभद्री हे असं निर्दयी सरकार आपलं नसेल अजिबात नसेल ज्या वेळेला तुम्ही आम्हाला मत देता तेव्हा ते मत नसतात ते तुमचे आशीर्वाद असतात ते तुमचे आशीर्वाद असतात भाजपसाठी नुसती मतं असतील पण माझ्यासाठी तुमचे आशीर्वाद आहेत आणि त्याला मी आशीर्वाद मानतो म्हणून आणि म्हणूनच आज माझ्याकडनं पक्ष चिन्ह सगळं जरी काढलं तरी सुद्धा तुमचे आशीर्वाद हे आई जगदंबेच्या रूपाने माझ्यासमोर उभे आहेत आणि हे आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांसाठी जर का पालघरचं आणि तुमच्या भावी पिढ्यांचं कल्याण करायचं असेल हित साधायचं असेल गोड मैदान जरी असलं तरी आंबट भाजपला देऊन गोड तुम्हाला पाहिजे असेल तर भारतीय ताईला प्रचंड बहुमताने तुम्हाला निवडून द्यावंच लागेल आणि त्या भारतीय ताईची जी निशाणी आहे ती फक्त शिवसेनेची नाही तर तुमच्यावरती होणाऱ्या अन्यायाला जाळून टाकणारी ती धगधगती ती मशाल आहे ही मशाल ज्या वेळेला पालघर मध्ये पेटेल त्यावेळेला पालघरवरती अन्याय करणारे सत्ताधारी असतील त्याच्यामध्ये जळून भस्म होतील आणि मला खात्री आहे की हा चमत्कार एकोणीस साली तुम्ही केलेला आहात या वेळेला पुन्हा एकदा करून दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि तसा आत्मविश्वास बाळगून मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी